नमस्कार मैत्रिणी, मी करुणा, करुणास ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गावरान भाजीची रेसिपी आणि त्या भाजीला आपण म्हणतो वंडाची भाजी. म्हणजे काही ठिकाणामध्ये त्याला वडाची भाजी म्हटलं जाते. तुमच्याकडे त्याला काय म्हणतात ते नेमकं सांगा. आमच्याकडे त्याला म्हणतात वंडाची भाजी, माझ्या माहेरी त्याला म्हणतात बारीक पानाची भाजी. म्हणजे मी बारीक पानाची भाजी म्हणतो, माझ्या सासरी म्हणजे आमच्या गावी त्याला वंडाची भाजी म्हणतात. आज आपण वंडाच्या भाजीचे गोळे बघूया. आता तर आज आपण जी वंडाची भाजी पाहणार आहोत त्या भाजीला प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे नावं असू शकतात. तुमच्याकडे त्याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, ते तुम्हाला कमेंट करून सांगा. पण आमच्याकडे याला वडाची भाजी म्हणतात, बारीक पानाची भाजी म्हटलं जाते. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात? नाही तर तुम्हाला असं वाटलं की हे काय आहे बारीक बारीक, त्याला बारीक पानाची भाजी म्हटलं जाते आणि वडाची भाजी म्हटलं जाते. तर चला आता आपण बघूया या वडाच्या भाजीची रेसिपी. आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ना ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. वडाच्या भाजीचे गोळे खूप सुंदर लागतात. तर आज मी तुम्हाला ते बनवून दाखवणार आहे कसे बनवायचे. उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसलं तर ही भाजी करा, खूप सुंदर खूप छान लागते. कांद्यात जे ओलताचे शेत असते त्यामध्ये कांद्यात ही भाजी निघते. जे ओलताचं ठिकाण असतं त्या ओलताच्या ठिकाणी भाजी तशीच मिळते आणि बाजारात सुद्धा मिळते. तर आज आपण वडाची भाजी कशी करायची हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती भाजी म्हणजे शेतात असल्यामुळे त्यात कचरा, काळी माती खूप असते, गवत असते, कचरा असते. तर ही भाजी छान 2-4 पाण्यानं धुवून टाकायची आणि धुतल्यानंतर ती भाजी निवडून घ्यायची. निवडून त्यामध्ये काळ्या कचरा, त्यातले सर्व कचरा काळ्या काढून टाकायची आणि बारीक बारीक चिरून घ्यायची. मी तुम्हाला बाजूने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे बारीक चिरून घ्यायची. आणि एकदा ही भाजी बारीक चिरून झाली की त्यामध्ये बेसन घालायचं, हरभऱ्याच्या डाळीचं बेसन टाकून ही भाजी खूप सुंदर लागते. तुम्ही मोकळीसुद्धा करू शकता, पण आज मी तुमच्याशी गोळे शेअर करणार आहे. तर मी ज्या पद्धतीने गोळे केले त्या पद्धतीने जर तुम्ही गोळे केले ना तर ज्याला ही भाजी आवडत नाही तो सुद्धा ही भाजी खाणार आहे. तर हे गोळे तुम्ही नक्की करून बघा. तर ती भाजी धुवून घ्यायची, चिरून घ्यायची आणि त्यामध्ये बेसन टाकायचं 2 चमचे. आता हे एवढ्या भाजीसाठी मी एक पाव भाजीसाठी म्हणजे मी सुद्धा ही बाजारातून विकत आणलेली भाजी आहे. तर त्या भाजीत एक पाव भाजीसाठी मी 2 चमचे बेसन वापरलं, 2 चमचे लाल तिखट, हळद, मीठ आणि लसणाची पेस्ट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात तुम्हाला सोप आवडत असेल सोप टाका, धनेपूड टाका, तुमच्याकडे जे असेल ते, आणि नसलं तरी चालेल. जे आहे हळद, चटणी आणि मीठ एवढंही टाकलं तरी ही भाजी खूप छान लागते. तर ते टाका आणि ते पूर्ण असं मिक्स करून घ्या. त्याचे गोळे बनतील असा छान असा गोळा तयार करून घ्या आणि त्याचे छोटे छोटे गोळे करा.
तुम्ही हे अशीच भाजी तेलात आणि कांद्यात परतून घेऊ शकता आणि ही अशी मोकळी भाजीसुद्धा खूप छान होते याची. आणि ही जी मी सांगत आहे ती गोळे करण्याची पद्धत आहे, जे आपण वरण भातासाठी कुकर लावतोच, प्रत्येकाच्या घरी वरण भातासाठी आपण कुकर लावला जातो. त्या कुकरमध्ये आणि मी एकाच कुकरमध्ये ही भाजी शिजवली आहे, त्यामुळे बघा तुमचा गॅसही कमी जळणार आहे. म्हणजे त्यामध्ये तुमचा भात, वरण आणि जे आपण एक डबा ठेवतो, एका डब्यामध्ये ठेवू शकतो आपण हे गोळे तयार करून. त्याचे माझे साधारणतः 10 गोळे तयार झाले, एक छोटा आहे आणि 10 गोळे तयार झाले माझे, एकसारखे 9 गोळे आणि एक छोटा असे 10 गोळे तयार झाले. तर मी ते आधी वरण लावला, भात आणि त्याच्यावर जे आपण झाकण ठेवतो वरण भातावर, त्या झाकणावरच मी हे गोळे ठेवून दिले. तर हे 10-15 मिनिटं आपण वरण भात शिजेपर्यंत आपले गोळे सुद्धा शिजून जातील. तर बघा आता माझं कुकर बंद केलेलं आहे आणि कुकर थंड झाल्यावरती मी झाकण काढलं. बघा कसे मस्त गोळे शिजून आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला बाजूने व्हिडिओमध्ये दिसत असेल की छान गोळे आपले शिजलेले आहेत. आणि हे गोळे तुम्ही आणि तुमची भाजी झालेली आहे करून, भाजी तयार आहे. तुम्हाला जर हे गोळे असेच खायचे असेल तर तुम्ही असेच खाऊ शकता, असे खायला सुद्धा खूप छान लागतात. आणि तुम्हाला जर याचं आता झुणकं करायचं असेल, म्हणजे मोकळी भाजी करायची असेल, तुम्ही रस वगैरे केला, रसासोबत सुद्धा हे गोळे खूप छान लागतात. तर तुम्हाला रसासोबत हे गोळे जर करायचे असेल भाजी, तर तुम्ही हे गोळे फोडून घ्या बारीक, सर्व गोळे आता बारीक करून घ्या. आणि त्याच्यानंतर कांदा, याला कांदा थोडा जास्त लागतो, तेलात कांदा टाका, कांदा पूर्णपणे परतून घ्या आणि त्यानंतर त्यात हे जे फोडलेले तुम्ही गोळे आहे, गोळ्याचं मिश्रण ते सोडा आणि परतून घ्या. थोडी वाफ येऊ द्या, सांबार वगैरे घाला आणि भाजी तयार. आणि तुम्हाला जर ही भाजी करायची अशी मोकळी भाजी करायची नसेल ना, तर हे जे तयार गोळे आहे हे तुम्ही तळून घेऊ शकता, तुमची भाजी तयार. काही टेन्शन नाही, खूप साधी आणि सोपी भाजी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला नंतर हे गोळे कसे वाटले हे मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही आणि मस्त आम्ही गोळे जेवण केलं, आंब्याचा रस, गोळे, वडाच्या भाजीचे गोळे, हे सर्व आम्ही छान पोटभर जेवण केलं, कारण भाजी आता खूप आवडीची होती, आम्हाला सर्वांना ही भाजी खूप आवडते. आणि त्यानंतर आमच्या शेजारी त्या गाईला वासरू झालंय, ते वासरू बघायला गेलो. तर बघा तुम्ही पण बघा हे वासरू किती छान वासरू आहे ते. आम्ही ते पाहायला गेलो आणि तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा नक्की सांगा. आमच्या गाईचं वासरू आणि ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.